आज थोडासा गोंधळ झाला. गोंधळ म्हणजे एक embarrassing moment झाला होता. शेवटला आपल्याकडे दोन टेबल आले होते, एक फॅमिली होता आणि एक रेग्युलर आपला दोघंजण होते. चिकनची ऑर्डर होते त्यांच्या आणि फॅमिलीची व्हेजमध्ये ऑर्डर होते. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आलो आहे आता मार्केट घेण्यासाठी मुद्दा तिट्ट्यावरती. इथे किराणा माल घेतल्यानंतर जाणार परत हॉटेलला. तर मंडळी, आपण मार्केट घेऊन आलो आहे, ठेवलं आहे मार्केट. आता इथे त्याला ऑर्गनाईज करूया. आल्या आल्या ह्याला पहिला खायला घातलं आहे. आज दूध आणायला विसरलो, याला दही आणि भात खायला घातलं आहे. दुपारचे सव्वा तीन वाजलेत, उशीर झाला आहे खरा, पण थोडंसं काम होतं त्याच्यामुळे बाहेर गेलो होतो. आलो आहे हॉटेलमध्ये. आता विषय असा झाला आहे की चिकन आपल्याला बाहेरून आणावं लागेल लोकलचं, कारण आपल्याकडे जो सप्लायर आहे त्याचं चिकन संकष्ट असल्यामुळे त्याचं दुकान बंद आहे आज. चिकन जास्त नाही घेऊन येणार आहे, बाहेरनं आणायचा एक तर रेट आपल्याला जास्त लागतो, आणखीन आज संकष्ट असल्यामुळे थोडासा बिझनेस डाऊन असतो, त्याच्यामुळे थोडंसं चिकन घेऊन येणार आहे. मटन मी आज पण अवेलेबल ठेवणार नाही आहे. संकष्टी दिवशी जास्तीत जास्त नॉनव्हेजला कोणी येत नाही आणि आलं तर आपली चिकनची ऑफर असल्यामुळे मटणाला कोणी विचारत नाही, त्यामुळे मटन नसणार आहे, चिकन अवेलेबल असेलच. बाकी शाकाहारी जेवण आपल्याकडे असेलच. संकष्टी असल्याकारणानं शाकाहारी जेवायला जी संकष्टी धरतात ते हॉटेलला साहजिकच येणार नाहीत, कारण त्यांचं संकष्टी असते ती टायमावरती बरोबर सोडायची असते. बाकी जे ग्राहक होतील ते होणारच आपल्याला रोजचे. तर आता मी शाकाहारी जेवणाला सुरुवात करतोय. मांसाहारी जेवणासाठी मला चिकन घेऊन यावं लागेल. चिकन आणायला आणि थोड्या वेळानंतर जाईन मी, तोपर्यंत मसाले वगैरे करून घेतो, कारण लाईटीचा भरोसा नाही. वातावरण बदलायला लागलं आहे, एकदम दमट झालं आहे. मगाशी थोडंसं ढगाळ असं वातावरण झालं होतं, घटघटत होतं, त्यामुळे आता मसाला वगैरे सर्व करून घेतो आणि त्याच्यानंतर मग चिकन आणायला निघणार आहे. हा आपला मांसाहारी रश्श्यांचा मसाला तयार झालेला आहे. लाईट आहे अजून. चिकन घेऊन यायचं आहे, आता मी जाणार आणि चिकन घेऊन येणार. हे चिकन आत्ताच घेऊन आलो आहे. चिकन आज दोन किलोच फक्त घेऊन आलो आहे, कारण आज संकष्टी आहे, त्याच्यामुळं आपला जेवढा खप होतो आहे अशा दिवसामध्ये तेवढंच घेऊन यायचं. एकादश आणि संकष्टी, शनिवार गुरुवार या दिवशी थोडंसं कमीच ठेवतो आहे. इथे अंडी बॉईल करायला ठेवलेत आणि इकडे आपली भाजी शिजत आहे. शियाचं मोड आणि बटाटा मिक्स भाजी आहे. हे आपलं चिकन आता मॅरिनेट करणार आहे. आता हड्डीचं पीस विदाऊट हड्डीचं पीस हे वेगळं सेपरेशन करायला चालू आहे.
हे भांड्यामध्ये आता चिकन शिजवत ठेवलं आहे. ते आता उकळी आल्यानंतर म्हणजे चिकन शिजल्यानंतर रस्सा मारायला सुरुवात करायची. मसाला आपला तयार आहे. हे आपण चिकन सिक्स्टी फायचं मॅरिनेशन करून ठेवलं आहे. आता वाजलेत सहा वाजून बारा मिनटं झालेत. लाईट गेलेली आहे, कधी येते माहिती नाही. जेवण अजून रस्सा मारायचं बाकी आहे. चिकन शिजल्यानंतर आपण रस्सा पहिला मारून घेऊया. हा ओढा, ओढ्याजवळ मी काय करायला आलो तर आपण आलो आहे ऑटो लावण्यासाठी. नऊ वाजता लाईट येणार आहे मोटर पंपाची. नऊ वाजता लाईट आल्यानंतर ॲटोमॅटिकली चालू होईल हा शेतीपंप. आपल्याला पाणी भरायचं आहे आज अकरा वाजता. परत हॉटेल बंद केल्यानंतर मी इकडे येणार आणि बंद करणार. पाणी आहे ओढ्याला, कॅनलला. बाकी लाईट्स पण आले आहे, आता रस्सा पण झालेले आहेत. तर संध्याकाळचे सहा वाजून एकोणसाठ मिनटं झाले आहेत. तर थोड्या वेळानंतर पंधरा मिनटानंतर लाईट ऑन करायच्या बाहेरच्या. हे आपलं तंदूर अजून पण पेटतोय. पंधरा वीस मिनटं लागतील अजून तंदूर येण्यासाठी. बाकी इकडे तयारी करून ठेवले, रोटीसाठी लागणारे गोळे मारून ठेवलेत. आणि हा आपला बॅकअपचा अट्टा आहे, तयार झालेला आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. हा पांढरा रस्सा आणि आणि हा आहे तांबडा रस्सा. हा संकष्ट आहे, थोडं जेवण कमी आहे. आणि भाजीमध्ये मगाशी तुम्हाला दाखवले होते, याच्यामध्ये बटाटा आहे आणि मोड आहे. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत. आतलं सेटअप पण झालेलं आहे. पाणी थंड करून ठेवलेलं आहे. पाण्याचे जग जे आहे ते पण भरून ठेवलेत. पाणी बॉटल फ्रीजमध्ये आहेत. आपल्याला पाणी बॉटल लागले कोणाला तर ते पण आहेत अवेलेबल. आपल्याला पहिला टेबल आलेला आहे, चार थाळींची ऑर्डर आलेली आहे. हे त्यांचं चिकन फ्राय, अंडा करी वगैरे आणि ह्या रोट्या ताटाला लागणार आहे. तीन चिकन मसाला आणि एक चिकन फ्रायची ऑर्डर आहे त्यांची. आणि ह्यानंतर आपल्याकडे दोन चिकन मसाला अजून ऑर्डर आहे. आता चिकन फ्राय झालेले आहे, ही चिकन मसाला बनवायला आले. ते ताटे त्यांचे लागलेले आहेत. रोटी लागल्यानंतर ही ताटे पिकअप होतील. ह्या आपल्याकडे आता चार चिकन फ्रायची ऑर्डर आहे. ॲक्च्युली दोन टेबल आहेत, दोन दोन बसलेत. ऑर्डर त्यांचे एकदम लावायला चालू आहेत. त्यांची ऑर्डर तयार झाली आहे. रोटी आणि हा चिकन सिक्स्टी फाय त्यांच्या ताटाला लावल्यानंतर ही ताटे पिकअप होतील. त्यानंतर आपल्याकडे एक फॅमिली आलेली आहे, त्यांची काजू कुर्माची एक ऑर्डर आहे. त्याच्यानंतर दाल तडकाची एक ऑर्डर आहे. दोन रोटी आहेत.
सव्वा अकरा वाजलेले आहेत, आता लाईट्स बंद करणार आहे. वाइंडअप वगैरे झालेलं आहे, बाहेरचं आतलं क्लोजिंग चालू आहे. आज थोडासा गोंधळ झाला. गोंधळ म्हणजे एक embarrassing moment झाला होता. शेवटला आपल्याकडे दोन टेबल आले होते, एक फॅमिली होता आणि एक रेग्युलर आपला दोघंजण होते. चिकनची ऑर्डर होते त्यांच्या आणि फॅमिलीची व्हेजमध्ये ऑर्डर होते. जे बाहेरचे आपले ग्राहक आले होते दोन चिकन फ्रायवाले, तर त्यांनी आज एक कुत्र्याचं पिल्लं विकत आणलं होतं. आपल्याकडे फॅमिली बसली होती आणि विषय असा झाला होता की ते पिल्लं पहिल्यांदाच, म्हणजे लहान होतं ते, त्याला चालता धड येत नव्हतं अशातलं, तर ते जात होतं फॅमिलीमध्ये आणि त्याच्यामध्ये लहान मुलं असल्याकारणानं ती पिल्लं बघितल्यानंतर ते घाबरायला लागले. तर नेमक्या या ग्राहकांना बोलायचं का त्यांना समजूत घालायची ते एक संभ्रमात होतो मी, कन्फ्युजन होतं, कारण यांना बोलावं हे पण ग्राहक, त्यांना बोलावं ते पण ग्राहक. तरीसुद्धा मी त्यांना बोललो होतो की तुमचं ते पिल्लं आहे त्याला तुमच्याजवळ घ्या, कारण ती लहान मुलं आहेत त्या फॅमिलीबरोबर आणि ती घाबरत आहेत त्याला. एकदा त्याने घेतलं पण परत त्याने सोडलं त्याला खाली, कारण त्याला बांधायला पट्टा वगैरे नव्हता त्याच्याकडे, ते खुलंच होतं आणि लहान पिल्लं असल्यामुळे त्याने पट्टा साहजिकच आणला नव्हता. तर ते परत जेवताना परत आणि ते जाऊन फॅमिलीमध्ये बसलं. ते बराच वेळ झाला, त्याला मी पण बाजूला सारायचा प्रयत्न करत होता. ग्राहक जे फॅमिली होते त्यांच्यामध्ये जे जेंट्स होते त्यांनी पण प्रयत्न केला त्याला बाजूला सारण्याचा, पण ते जात नव्हतं. तर अशी सिच्युएशनमध्ये नेमकं करायचं काय हे समजत नव्हतं, कारण एकतर आपला जो स्टाफ होता तो गेला होता पार्सल देण्यासाठी, तो अजून पण आलेला नाही आहे. आपल्याकडे पार्सलची ऑर्डर आलेली होती, ती पोचवायसाठी गेला होता. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे मी बाहेर सर्व्हिस करत होतो, आतलं पण मॅनेज करत होतो, दोनच टेबल होते. त्याला पार्सल ज्यावेळी मी पाठवली त्यावेळी आपल्याकडे जे पहिल्यांदा ऑर्डर आले होते भरपूर, त्याच्यावरती एक गॅप पडला होता. त्यावेळी एक टेबल माझ्याकडे चालू होता तिघा जणांचा, आणि त्याच्यानंतर जी पार्सल आले होते ती मी त्याला घेऊन पाठवून दिले होते. सहसा माझ्याकडे जर गर्दी झाली असती त्या पार्सलसाठी मी त्यांना इथून पिकअप करा म्हणून सांगितलं असतं, पण त्यांना घरामध्ये जेंट्स कोणी नव्हता, बाईक कोणी चालवणारं नव्हतं, त्यांनी रिक्वेस्ट केली, त्यामुळे त्यांना ते पार्सल पोचवावं लागलं. इथून एक आठ किलोमीटरवरती ते पार्सल द्यावं लागलं आम्हाला. त्याचे जे काही चार्जेस असतील ते त्यांनी दिले, पे केले. पण विषय हा होता की मी एकटा बाहेर असल्याकारणाने त्या कुत्र्याच्या पिल्लाला पण मी व्यवस्थित हे नाही करू शकलो, म्हणजे त्या ग्राहकांना पण समजावू नाही शकलो की तुम्ही तुमचं पिल्लं आहे ते कुत्र्याचं थोडंसं त्याला काळजी घ्या, कारण ती जाते फॅमिलीमध्ये आणि तिथले जे लहान मुलं आहेत ते घाबरत आहेत. त्यांची शेवटी मी माफी मागितली असं असं झाल्याबद्दल, कारण यांना पण बोलू शकत नव्हतो आणि साहजिकच एखाद्या हॉटेलमध्ये असं कुत्र्याचं पिल्लं फिरणं पण थोडंसं ऑकवर्ड वाटणार आणि ते एक नवीन अनुभव असणार आहे प्रत्येकाला. मांजर माझं आहे ते पण मी ज्यावेळी ग्राहक लागतात त्यावेळी त्याला मी पाठीमागच्या बाजूला एक रस्सी त्याचे पट्टा बेल्ट जो आहे तो गळ्यामध्ये टाकतो, तो तिथं बसतो.
रनिंग टेबल असतात त्यावेळेला ते पण बाहेर नसतात. मला प्राण्यांबद्दल तक्रार नाही आहे, फक्त त्याला कुठे घेऊन यावं आणि कुठे नाही हे ग्राहकांना कळलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे दुसरे ग्राहक नाराज होऊ शकतात आणि त्याचा परिणाम थेट आमच्या बिझनेसवरती होऊ शकतो. तर त्यांना मी सांगितलं की ते आमचं नाही, ग्राहकांचं आहे आणि त्यांना बोललो होतो मी, पण ते परत सोडल्यानंतर ते इकडेच येतं आहे पळून. बाकी आता क्लोजिंग स्टार्ट केले. क्लोजिंग झाल्यानंतर आम्ही निघणार घरी. मोटर पंप पण बंद करायला जायचं आहे. आता पाणी भरेल, वरच्या टाकीमध्ये लावलं आहे, ते थोड्या वेळानंतर भरेल, त्याच्यानंतर ते बंद करून मग आम्ही निघणार घरी. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.